नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. स्वागत तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ऑफिशियली लग्नाचं पहिलं खरं काम सुरू होते असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण की आज कुठं चाललंय मम्मी आपण?
बस्ता बांधाय लग्नाचा.
बस्ता बांधायला लग्न.
बस्ता बांधायचा लय लग्नाचा.
आणि किती साड्या घेणार तू आता?
साड्या घेणार आहे 500.
एवढ्या?
फक्त ते नेसवायसाठी, दुसरे घ्यायचे ते वेगळ्या 50. पहिलं देण्या घेण्याचं करायचं, पहिलं मानपान करायचं, नंतर लग्नाचं करायचं.
लय बजेट चाललंय.
बजेट तर होणारच. आता लग्न तुला मोठं करायचं आणि बजेट तेवढं मोठंच होणार.
अरे पण मम्मी एवढं मोठं असतं म्हणजे किती बजेट चाललंय? बहुत पैसे जा रहे इधर तो.
मग आपल्या घरात पहिलंच लग्न आहे तुझं.
नाही ना?
मग 10,000 पण उरकलं असतं. मी म्हणलं होतं की आपण आनंदित करू.
थोडं मनाला लागलं माझं, पाहिजे तेवढा खर्च कर, हे मनाला लागलं माझं. हे काय बरोबर नाही. काय रोहित, हे काय बरोबर नाही. साहेब, हे काय बरोबर नाही. आता आम्ही चाललोय ऍक्च्युली ते आमच्या व्यापाऱ्यांचं म्हणजे मित्राचे, म्हणजे आमचे मित्र आहेत व्यापारी मित्र, त्यांच्याच ह्याला चाललोय फुरसुंगीला गोडाऊनमध्ये. सो तिकडनंच करणार आहे. आणि आता बघूया काय काय पटते काय नाही पटते. आणि एक लय मोठा झोल झालेला आहे की जिथं फर्निचर बुक केलं होतं मी तिथं मला नंतर न कळलं, मी गडबडीत बुक तर केलं होतं पण त्याचे डायरेक्ट डबल पैसे घेतले होते माझ्याकडून, असं मला कळलं. मग आज संध्याकाळी मला तिकडं पण जायचंय आणि आज घराचं काम चालू आहे तर फरशी बसवायला पण जायचंय. आणि एवढे काम गडबड म्हणजे एवढे तोंडावर आले ते पत्रिका ये ते डेट रिव्हीलचा ब्लॉग आणि बाकी सगळं हे लय खतरनाक चाललंय. आणि आमची मम्मी आणि काय होतं सुरुवातीने
सुरुवात आहे, सुरुवात ही. ते गावाला आपले लोक आहेत ना, पहिली म्हणायची म्हण आहे ती, लग्न म्हणतं करून बघ आणि घर म्हणतं बांधून बघ.
हा
ही सुरुवात आहे आता.
वा वा माशाल्लाह. काय मम्मी शेर मारलास तू? हा
नाही खरं आहे ते. आता कळेल लग्न काय असतं, घर बांधायचं काय असतं.
घर बांधायचं मला काही एवढं कौतुक नाही, कारण की एकदा बांधून झालं. आम्ही
नाही तेव्हा एवढं सगळं नव्हतं ना अंगावर पडलं, आता सगळंच अंगावर पडलंय.
हा
तेव्हा आम्ही होतो ना मधी मधी, आता सगळंच तुझ्या अंगावर आलं ना एकट्याच्या.
हा आता पण मम्मी तुम्ही निवांत आहे. तू फक्त किचनचं काम बघते, वरचं काम मीच करतोय.
नाही मी करते ना. नाही नाही हे खोटं बोलतोय आकाश. काय रोहित, मी सगळं बघते. हा सकाळी गेला की संध्याकाळीच लागा येतो घरी झोपायला.
मग आता काय मजुरांबरोबर काम करू काय तिकडे घरी?
पण मी दिवसभर बघत असते ना.
हा पोते किती उचले काय तेवढं तर बघायला पाहिजे मम्मी.
हा
पण तुझ्या नादाने ना ते फर्निचरला टोपा बसला मला.
माझ्या नाही, माझ्या नाही, तुमची चुकी आहे, विशालची आणि तुझी.
हा मित्रांनो लय मला सॅड वाटतंय आता. जाऊ द्या, थोडंसं ट्रॅफिक झाले, म्हणजे ट्रॅफिक होतं म्हणूनच मी ब्लॉग चालू केला. आता तिकडे गेल्यानंतर बघूया कसल्या साड्या बघतात, किती खर्च काढतात ते. कंटिन्यू करा. चल झालंय का मम्मी?
ही बी कलर छान.
हा मम्मी
थांब रे, आत्ताशी एवढेच बघितले, अजून बघू दे.
एवढेच आहेत फक्त, एवढंच एवढंच बघितलं आत्ताशी.
नाही, अजून भरपूर आहेत.
हे का इथं पण आहेत, एवढंच बघितलं,
मला रीलला दाखवायचं.
एवढंच आहेत. हा मावशी तुला काय, तुला किती घ्यायची ते साडी? ही माझी सगळ्यात मोठी मावशी, म्हणजे ही जी मोठी बहीण आहे सगळ्यात, ही वैशू मावशी आमची, फलटणची मावशी आमची. तुला किती साड्या घ्यायच्या ते मावशी बोल की.
लग्नाला किती घ्यायच्यात?
आता घरात तर म्हणली हा.
आठ आठ घ्यायचे, आठ. 8 घ्यायचे म्हणली.
घरात तर म्हणले ते 8-9 घ्यायच्यात तुला.
आता दोन काय म्हणताय?
तिला कॅमेरा असा तोंडावर ती घाबरली. ती तिला विचार आता काय बोलू काय बोलू झालं असेल आहे ना. घाबरली ना तू?
हा, त्यातल्या डिझाईन्स आहेत त्याच्यातल्या वेगवेगळ्या.
हा? मग
साड्या किती घ्यायच्या असतात त्या?
नाही ना, तू घरात म्हणली ना आता एवढ्या साड्या पाहिजेत मला.
हा, घरात बोलले ना मी.
मग
नाही नाही, घेतलेच बघू, पण अजून कुठल्या असतील ते दाखवा जरा.
मिळतील ना, वेगळ्या त्यांना.
बापरे, लय बोरिंग काम आहे खरं तर हे साड्यांचं. मला ॲक्च्युली सगळेजण साड्यांचं शॉप चालू करा, म्हणजे लेडीज वेअर चालू करा. हे अशी तकलीफ असते म्हणून आपण चालू नाही करत. अशी तकलीफचं आपल्याला डोक्याला टेन्शन घ्यायचं इच्छा नाही जास्त म्हणून.
मी तर लग्न झालं एक मी स्वतःच ब्लॉग बनवणार आहे आणि ह्याच्यात टाकणार आहे.
कसला?
इतका त्रास आहे मला आता लग्न.
काय काय काय?
मी स्वतःच ब्लॉग बनवणार आहे आणि सुनाच्या ह्याच्यावर टाकणार आहे.
हा.
ह्याच्या ह्याच्यावर नाही मोबाईलवर टाकणार.
हा, आणि काय काय का
मग सगळ्यांना कळेल तू किती त्रास देतोयस ती.
काय सांगायचं?
आता सुरुवात झाल्यापासून हा इतका तरी करतो, अजून जर 1 महिना 2 महिने जायचे तर.
लग्न झाल्यावर कळेल का मग?
हा.
<laughs> लग्न झाल्यावर कळेल का?
अरे भाऊ, यांना काय माहिती नोट किती जाते. चेष्टा आहे का?
नाही, मग थोडा त्रास कमी होईल, मग वहिनीकडे जाईल ना थोडा.
नाही, मग डबल वाढेल. <laughs> हा.
आमची सून तर हजाराची म्हणतात, म्हणून मम्मी 4000ची चांगली आहे, तीच घेऊया आपण.
आताच मला म्हणत होती तिथली काय जिमीचू पेस्टल कलर आणि पार्टी वेअर.
तिने मला आहे ना, तिने मला एक साडी घ्यायला तिने मला 4 दिवस फिरवलं होतं आणि घेतली शेवटी साडी आणि घरी तिला पसंत नाही पडली.
हा, तिने मला असं सांगितलं की त्या घ्यायच्या तर त्या घ्या.
मग ती साडी बदलली आणि परत तुमच्या इथे आलो, अख्खा दिवस घालला आम्ही हे, तेव्हा ती एक साडी मी पसंत केली.
हा.
मग तिला म्हणलं आता तू तुझीच घे कपडे.
मागच्या वेळेस ना. ए, माझी बायको लय खतरनाक आहे. बायको खतरनाक, तिची चॉईस खतरनाक. विचार करा, मला चॉईस केलाय, माझं नशीब देव पावला.
रेट पण चांगला आहे.
काय रोहित?
मग काय?
रोहित, मी काय म्हणतोय, तुझं कधी काय आहे का नाही?
ते आपण
नाही भाऊ, अजून पहिलं तुझं.
मस्त डिझाईन आहे.
रोहितला मेसेज करा, इंस्टाग्रामची ID आहे काय? रोहित काय?
रोहित आडुळकर.
रोहित आडोळकर काय?
504.
रोहित आडोळकर 504.
ही डिझाईन वेगळी, ती डिझाईन वेगळी, आपण काढली
सिंगल पोरींनी मेसेज करा, सर्व लाईन्स ओपन.
काढली.
नाही नाही, मला उलट वाटतंय की लगेच नको. हे तुझं जे बघतोय ना भाऊ, कळतंय.
नका काढू, ते आपण काढले.
मनातलं बोलला. बघा, आपल्याला दोन माणसांचं स्वागत करायचे. सगळ्यात पुढं असणारे धडधडीचे नेतृत्व आमची काकू आणि ही आमची सगळ्यात छोटी मावशी.
मावशी.
मावशी, कसं असं वाटत नाही म्हणत ना की एवढं महत्वाच्या कामाला आपण असं चाललंय?
पण काय करणार, ते ड्रायव्हर माझा लय जबरदस्त होता.
काय आलं?
ड्रायव्हर लय जबरदस्त होता माझा.
काकू, हे काय बरोबर नाही बघा.
बघ आता कसं ड्रायव्हर जबरदस्त.
काल तुम्ही गडबड केलेली आहे म्हणून तुमच्यासाठी आजची तारीख लावली सोमवार सुट्टीचं, पण तुम्ही काय गडबडीचं आले नाहीत.
त्याबद्दल धन्यवाद त्याच्याबद्दल.
हा, काय
एक काकूकडे जरा गुड न्यूज आहे, ती काकू नंतर सांगू तुला.
काय राव, पण हे काय हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही.
हे काय बरोबर.
मम्मी तू असं जोर जोरात बोलते ना म्हणून तुला काही गोष्टी आम्ही सांगत नाही, असं सगळीकडे सांगून देते ती.
पण मी खरं बोलते.
तू काय खरं खरं बोलली तरी नको बोलत जाऊ कधी कधी, तुझ्यामुळे नुकसान होतं आमचं कधी कधी. हा ना, मम्मीचं माय कसं आहे माहिती आहे का, तिला काही एखादी गोष्ट घरी येऊन सांगितलं मम्मी असं असं आहे, आणि ती सांगायची नसेल ना आणि जर चुकून सांगितली ती खाली उतरल्या उतरल्या खाली फोन चालू असतो, ही मावशीला ते गावाला कुणाला सांगून देते सगळ्यांना.
हा मग
कुणाला काय सांगू नका, मम्मीला पण सांगू, मम्मीला तर सांगूच नका, ती काय सगळ्या गावाला सांगते, कारण की जीव आल्यापासून सगळं फुकट आहे. आहे ना,
हा?
जीवाले पण फुकट आहे बघ.
खरं सांगायला कशाची भीती आहे? जे आहे ते आहे. थोडे आपण कुणाचे ह्याच्यावर करतो, जे आपल्या ह्याच्यावर करतोय ना.
जे आहे ते आहे, ठेवा नको आता तू राहू. लुटेरो की फौज लुटणे आहे हे.
इकडे इकडे.
काय
मावशी कितीची घ्यायची आहे तुला सांग की,
मी जर सांगितली ना तर तू बसता म्हणशील राहू दे बांधायचा.
आता सांगितलं 100 रुपये.
आता नाही सांगणार.
मग
मी सगळ्यांची बघून कशी घेते कोण किती ह्याच्यावर आहे त्याच्यावर मी सांगणार.
किती वाले सांगणार? आता मस्त आहे बघा, आमच्यासाठी नाश्ता वगैरे मागवलेला आहे, एकदम ओके मध्ये कार्यक्रम आहे. काकू तुमच्यासाठी खास वडेपाव मागवलेत आम्ही, तुम्ही नाश्ता करून आले ना?
धन्यवाद.
पण नाही आले होय.
नाही नाही, भूक लागली उलटा.
अय्या किती किती पटकन खरं बोलल्या ह्या.
हिच्या भरोसा नका ठेवू काकू, ही नाही काय हिच्या भरोसा नका ठेवू.
लगेच भांडं फुट.
आता नाश्ता येणार आहे, मला माहिती आहे तुम्ही नाश्ता करून येता म्हणून उशीर झाला का नाही काकू?
नाही नाही,
नाही, त्यांनी मला पण घातले जेवायला, त्या पण जेवल्या,
पक्का मला माहिती आहे म्हणून उशीर झाला. आता नाश्ता वगैरे करतो मस्त आहे की.
नाश्ता मी घरीच
आता यांना मम्मी तुम्हाला कुठल्या घ्यायच्या तिथे साड्या?
मला तर साडे हा पेपर.
मी तर घेणार आहे 4 पर्यंत, तर मी नक्कीच घेणार आहे 4-5 पर्यंत.
होय मम्मी, कुठल्या लग्नात घालायला घ्यायचे त्या साड्यात घेतल्या आता
फक्त 4.
मला नाही घ्यायची साडी लग्नात घालायला.
मग?
मला मावशी घेणार आहे, ही मावशी घेणार आहे, ती मावशी घेणार आहे, माझी भाऊज आहे इथं ती घेणार आहे.
मी नाही घेणार आकाश. आकाश मी जर म्हणलं हिला घेते तर मग ते कॅन्सल कर लागा.
आणि आई सगळ्यात महत्वाचं, माझी ही मैत्रीण फुकट साड्या शिवून देणार आहे.
नाही नाही, मी 9 वर देणार आहे, 9 वर साडी देणार त्यांना.
शिवून फुकट देणार आहे.
Only scheme. अरे एक वाजता आलो होतो आपण, 1 वाजता, अजून एवढा वेळ झाला तुम्ही इथंच बसला.
तरी लय लवकर उरकले. आता इथं प्रॉब्लेम काय झालाय, मावशी म्हणती जवळ तू साडी घेत नाही तर मी घेणार नाही, तू जर केवढ्याची घेतली त्याच्यानंतर मी ठरवणार मी केवढ्याची घ्यायची ती.
काय कुठली ही ही का ही ही का
ही बारकी मावशी.
ही बारकी, ही मावशी.
आकाश ह्यांनी सगळ्यांनी जर भारी साड्या घेतल्या, मी आधीच घेतली फक्त नाही का अशी म्हणून जाऊ द्या करत्या फुसकी, आणि ह्यांची साडी जर ऍक्टिव्ह दिसल्या तर मग मला परत म्हणतात
फुसकी शाळेला. मावशी किती शात्रे बघितले का आमची? मावशी किती शात्रे बघितले का? कसं आहे नुसतं सुट्टी नाही. आता सगळ्या ह्याच्या साड्या झाल्या ना मम्मी, ते देण्या घेण्याच्या.
हो झाले.
आणि ह्या कुठल्यात आता?
हे आता हे मावशींना काढते. ए ते काकूला सांग, ही साडी अक्कालासाठी, हे काकूसाठी, वैशू मावशीसाठी.
हे काय?
पण ती गुडी दिदी म्हणती की तुम्ही कसले घेताय त्याच्यावर माझ्या आईला पण घ्या.
खतरनाक सीन चाललाय, जाऊ द्या. आता ह्या सगळ्या भारीतल्या साड्या वगैरे घ्यायच्या. साड्या बघा, एकदम जबऱ्या साड्या आहेत. आणि ॲक्च्युली सीन काय की का दाखवतोय, आपले मित्र आहेत इथं Shree Ganesh Sadi होलसेल डेपोवाले. आपल्या सगळ्या घरातले पर्चेसिंग कंटिन्यू यांच्याकडेच असतात आणि लग्नाचा पूर्ण बस्ता बिस्ता बाकी सगळ्या गोष्टी इथं भेटत असतात. आणि यांचा ॲड्रेस तुम्हाला सांगून ठेवतो, म्हणजे गरज लागली कधी ते येता येईल. आपला जो सासवड फुरसुंगीचा रोड आहे, Uruli Dewachi Phata, त्याच्यासमोर HPचा पेट्रोल पंप आहे, तिथं शॉप आहे. एकदम मस्त आणि फुल व्हरायटी आहे. मोठं दुकान आहे 3 मजल्याचं, एकदम होलसेल रेट असतो आणि माझ्यासाठी त्याला होलसेल दिलेलं आहे, त्यामुळं एकदम ओके काम आहे. आता ह्या सगळ्या साड्या वगैरे पर्चेसिंग करतील हे लोक. आता मला एक साडी घ्यायची होती ॲक्च्युली अस्मिताला, जिमीचू चिमीचू काहीतरी साडी आहे, तर ती साडी घ्यायची होती. त्यासाठी मला आता वरती जायचं आहे, पण ती मला सिलेक्ट होत नाही आहे. मला ॲक्च्युली एक अस्मितासाठी साडी घ्यायचीच आहे, ती साडी मी घेणार आहे. आणि त्याच्यानंतरनं मला जायचं आहे ॲक्च्युली जे फर्निचर बुक केलं होतं त्यात एक थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यासाठी मला आता ह्याला जायचं आहे पाषाणला. तेवढं तिथनं काम करून मग रिटर्न घरी, घराची नवीन जे घर बांधलं त्या फरशीचं काम आहे ते बघायचं आहे. सो कंटिन्यू करा. सो मित्रांनो, आता फायनली जे एक माझं इंटिरियरचं काम होतं ते ॲक्च्युली सक्सेस झालं आहे. आणि त्यानंतर ना मी रहीमकडे आलेलो आहे, कारण की विषय काय झाला होता की मी जेव्हा ते इंटिरियर बुक केलं होतं तेव्हा ते खूप कॉस्टली गेलं मला. आणि मी आल्यावर रहीमला सांगितलं, रहीमने मला लई चिडवला, मी एवढंच केलं तेवढंच केलं. मग मी परत आलो, त्याला सांगितलं आणि त्याला म्हणलं भाई कॅन्सल केला विषय.
नमस्कार.
आणि आता खुश झालो आणले.
खुश झालेला भावाने.
आणि आता मी आलो होतो रहीमच्याकडं, तर म्हणजे इथं काय बघायचं कारण हे जे दिसतं का इंटिरियरची जी क्वालिटी नाही, तर POP वगैरे TV युनिटचं काम राहिलं ॲक्च्युली अर्धं इथलं पण, आणि बाकीचे बेडरूम वगैरेचं काम केलं एकदम सेक्सी आणि कडक. मग मी आता उद्या कार्यकर्त्याला बोलवलं आहे आणि आता सगळं फायनल करायचं आहे. आणि तुम्हाला सांगतो, मी पत्रिका आणि डेट रिव्हील एकाच गोष्टीमुळे राहिले, ह्या माणसामुळं. मला खरं सांग भाऊ, कधी पत्रिका येणार माझी?
उद्या.
पक्का?
हा, 12 वाजता रात्री.
किती वाजता? पक्का? अरे किती निर्लज्ज, रात्री पत्रिका काय आहे? आणि अजून एक जी मला प्रॉपर पत्रिका बनवायची ना, त्या पत्रिकेचा विषय काय झाला माहिती आहे का, की ती चॉईस करायची पण शेटला नाही टाइम, प्रीमियमवाली.
प्रीमियम, ती प्रीमियम, प्रीमियम मध्ये
आणि अजून एक विषय की माझे जे कपडे आहेत ते पण शेटच करणार आहे, पण ते शेटला टाइम नाही.
ते पण प्रीमियम, ते पण प्रीमियम.
सगळे प्रीमियम म्हणणार आहे. लग्नाच्या एक दिवस आधी प्रीमियम घेऊ, प्रीमियम. अरे भाई कधी घेणार? अरे भाई सांग तुम्हाला, मला दोन्ही डेट सांग.
सगळं झाले, तुला सरप्राईज देणार आहे मी बाळा.
काय नाही काय नाही, नुसतं बच्चन टाक, डल्ले बच्चन.
सगळं झालं करून.
पण ॲक्च्युली आज एवढे काम आहेत ना, आता उद्या मला ते फरशी वगैरे बघायला जायची आहे घरातली, आणि इंटरवाला आलाय, POP select करायची, आणि कामं एवढी भरपूर पडले ते, आणि मी एकटाच पळतोय. माझ्याबरोबर आज रोहित पण पळलाय, पण त्याला आज सुट्टी होती, त्याला उद्या सुट्टी नाही आहे. आता एवढं सगळं करून घरी जायचं आहे. मम्मीने मस्त बस्ता केलाय आणि लय मोठं तगडं मोठं बिल केलेलं आहे, एकदम विषय मोठा केलेला आहे.
हा हा.
सो आजचा व्लॉग मला तरी असं वाटतं की व्लॉग इथंच संपवावा आणि उद्या एक नवीन व्लॉग सुरू करावा, कारण की मी जर अजून घरी जाऊन संपवत बसलो ते एडिटिंग वगैरे काय व्हायची नाही, आणि उद्या तुम्हाला सकाळी 11ला ब्लॉग बघायला भेटायचं नाही. पण माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी ब्लॉग बघा, कंटिन्युअसली ब्लॉग येतात ते, जशी जशी कामं चालू आहे तसंच येईल. पुढच्या महिन्यापासून स्पीड आणि रेग्युलर ब्लॉग येईल. आणि आम्ही बघा कशी ब्लॉगसाठी थांबले.
त्याला काय आमच्या आम्ही त्याला काय होतंय, एकदम निवांत विषय. आणि मम्मी पाहिजे आम्ही पाहिजे तर विषय एकदम ओके. विचार करा की यासारख्या माणसाला सांभाळलं म्हणजे काय.
<laughs>
हा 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 ना
बोल जय बाप्पा की.
ह्यो आणि स्वराज सगळे एका माळेचे मणी. त्याला गाड्या आवडतात आणि याला नुसते बंदुकी आवडतात, नुसते घोडे.
देखा बंदूक किधर अपनी? अरे बंदूक किधर गई? हाँ, ओके, ठीक है चलो.
लय का तर आलं ना वेगवेगळ्या मोठ्या कुठले गन घेऊन काय काय घेऊन येतो. पण सो पब्लिक आता काय माहिती आहे का, गडबड खूप चालू आहे आणि त्यामुळं मला जसे ब्लॉग्स बनवता येतील तसे मी ब्लॉग बनवतोय. सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या ब्लॉगसाठी काय करायचं आम्ही,
काय सबस्क्राईब करा का सबस्क्राईब करा, काय
ए बंदूक, अरे बंदूक आली, बंदूक आली.
काय
म्हणतात त्याला? सबस्क्राईब करा का काय म्हणतात त्याला?
काय काय काय
हा बोल बोल.
काय म्हणतात त्याला?
इधर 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 आगे इधर तो जवळ जरी ये.
अरे काय म्हणतात त्याला?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा,
लाईक करा, फॉलो करा,
आता आम्ही सांगितलंय
लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हा.
करा.
आता जर नाही केलं तर भाई विषय संपला. लवकर लवकर जावा आणि पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी पटपट पटपट ब्लॉग बघा. Love you.